भारतीय सैन्यांनी केलेल्या कारवाईचा सर्वत्र आनंद उत्सव साजरा करण्यात येतोय. मंचरमध्ये महिलांनी देवीच्या मंदिरामध्ये महाआरती करत आनंद व्यक्त केला. यावेळी भारत माता की जय अशा घोषणा देत महिलांनी परिसर दणाणून सोडला. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. भारतीय सैन्यांनी केलेल्या कारवाईचा आनंद उत्सव साजरा करण्यात येतोय. मंचरमध्ये महिलांनी या संदर्भात महाआरती केली आहे. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवलं आहे. पाकिस्तानमध्ये कट्टर दहशतवादी यांचे अड्डे उद्ध्वस्त करण्यात आलेत. भारतीय सैन्यानं केलेल्या या कामगिरीचे देशभरामधनं स्वागत होतंय. देशामध्ये आनंद उत्सव साजरा केला जातोय. मंचर येथील महिलांनी देवीच्या मंदिरामध्ये महाआरती करत आनंद साजरा केलाय. तसेच दहशतवाद्यांचा खात्मा करणाऱ्या सैनिकांना आणि या ऑपरेशन सिंदूर यशस्वी करणारे सैन्यामधील अधिकारी महिला सोफिया कुरेशी, व्योमिका सिंग यांना यश मिळो, त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी भावना महिलांनी बोलून दाखवली आहे. यावेळी उपस्थित महिलांनी भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देत परिसर दणाणून सोडला.
यांचं खूप खूप स्वागत. आणि स्वप्नाताईने जे खूप मस्त लीड घेतलंय की आपण तर सगळं पेपर वाचन करतो, यूट्यूबमध्ये वाचतो, व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम या सगळ्यांवर वाचन करण्यामुळे प्रत्येक महिलाच्या अंगात आज एक रक्त सळसळतंय. त्याच्यामुळे तर आज एवढ्या महाआरतीला एवढ्या उपस्थित झालेल्या आहे. प्रत्येक महिलेला वाटतंय की गर्व आहे की आज आपल्या भारत देशात दोन महिलांचं नाव आत्ता स्वप्नाने घेतलं, एक हिंदू आहे, एक मुस्लिम आहे. नरेंद्र मोदी साहेबांनी जे काम केलंय, जे गनिमी कावासारखं जे काम केलं, शिवाजी महाराजांसारखं छुपे रुस्तमपणे लढाई जी केली, ही लढाईसाठी आपण एक भारतीय स्त्री आहोत याबद्दल आपण खूप खूप प्राऊड फील केलं पाहिजे. Because ही एक आपल्याही मुली आहोत, आपण लहानपणापासून प्रत्येक क्षेत्रात लढत आहोत, घरातून, समाजात, शाळेत, कॉलेजमध्ये. नंतर आपण जेव्हा एक सुशिक्षित वकील होतो, सुशिक्षित डॉक्टर होतो, कोण राजकीय क्षेत्रात आहेत, प्रत्येक क्षेत्रात प्रत्येक दिवसात तिची एक लढाई असते. बरोबर आहे ना अश्विनीताई? प्रत्येक जण पॉलिटिशियन आहे, वंदनाताई एक कामगार मॅनेजर पदावर आहे. म्हणजे प्रत्येक क्षेत्रात एक ना एक महिला, आमच्या विजयाताई आहेत, सगळ्या क्षेत्रात आज पाहतोय आपण की ही एक लढती आहे. त्यामुळे we should be very proud की एक पायलट ऑफिसर, एक आर्मी कमांडर, महिला ज्या दोघी ज्या लढतायत त्यांच्यासाठी आपण खूप गर्व फील केला पाहिजे की आपण फक्त घरातच नाही, ही सुद्धा एक लढाई असते रोजची, काय स्वयंपाक बनवू याच्या व्यतिरिक्त मुलांना मी मोठं करून काहीतरी चांगलं बनवायचंय, ही एक लढाई आहे. म्हणजे प्रत्येक स्त्रीला आयुष्यात ही एक लढाईच आहे. आणि आज हे नरेंद्र मोदी साहेबांनी दाखवून दिलं की स्त्री ही कुठेच कमी नाहीये, तर ती आज बाउंड्रीवर सुद्धा लढू शकते. आणि आज सर्व देशांमध्ये नाही, सर्व वर्ल्डमध्ये we should be very proud की महिलांनी हे दाखवून दिलंय की पाकिस्तानांना विरुद्ध हे जे वॉर झालं, रात्री 1:30 वाजता सगळं आपल्या घरात सुरक्षित झोपले, पण ज्या त्या लोकांनी आपल्यावर हल्ला केला, जे कोणीतरी छान स्वप्न घेऊन गेलं पहलगामला, कोणी हनीमूनसाठी गेलं होतं, कोण छान फिरायला गेले होते, ते कपल्सचे जेव्हा आपण व्हिडिओ पाहतो तेव्हा आपोआप डोळ्यात पाणी येते. सिंदूर ऑपरेशन का दिलं? स्वतःच्या नवऱ्याला रक्तरंजित पाहून काय त्या महिलेला वाटलं असेल, काय त्या महिलेवरती आज गेला असेल अनुभव. पैशांनी तरी ते वाटत नाही, ते काही एक्सप्लोर होणार नाही की पैशांनी ते मॅनेज होणार नाहीये, पण तिच्या आत्म्याला जे काही दुःख झालंय ते साहेबांनी जेव्हा 15 दिवस ओलांडून दिले आणि नंतर ते दाखवून दिलं की आम्ही कुठल्याही कुटुंबाला धक्का देणार नाहीये की जे सामान्य आहेत, पण आम्ही टेररिस्ट अटॅक केले, ज्यांनी वाईट कृत्य केलं त्यांना हल्ला करून दिला. समाजामध्ये असे जे जे लोक ज्यांच्यावर काही वर्ड नाहीये त्यांच्यावर हल्ला नाही केला, अशी जे टेररिस्ट लोकांवर हल्ला केले, जे 9 हल्ले झाले. म्हणजे आपण हे शिकलं पाहिजे की आपण कृत्य करताना आपण वाईट कृत्य नाही केलेलं, त्यांना धडा शिकवून दिलाय, त्यांचं पाणी बंद केलं, त्यांना फिनान्शियली आपण कमजोर केलं. म्हणजे यांना दगडा दाखवून दिला साहेबांनी. 15 दिवसात आपण पाहिलं की कसं युद्ध हळूहळू पद्धतीने झालं, असं नाही की आपण डायरेक्ट वॉर केला. म्हणजे हे याच्यातून आपण शिकलं पाहिजे की आपण कुठेच कमी नाही आहोत. स्त्री म्हणून एक लढताना आपण आपली लढाई खूप छान जिंकली आणि आज महाआरतीने पण दाखवून दिलं की आपण एक दुर्गा आहोत. जसे दुर्गाला आज 9 हात आहेत, प्रत्येक नवरात्रीत आपण 9 दिवस उपास धरतो, एक ती लढाई असते प्रत्येक याच्यात आपली. पण नवऱ्याचं करताना, आई वडिलांचं करताना, सासू सासऱ्यांचं एक प्रामाणिक मुलगी असते, ती एक प्रामाणिक सून असते आणि ती एका बिझनेसमध्ये एक चांगली वुमन असते. तर त्या स्ट्रॉंग वुमनसाठी माझा सलाम. सर्व महिला उपस्थित झाल्यात त्याबद्दल धन्यवाद. Thank you very much.
जय श्रीराम. आपण आज जो आपल्या भारत देशावरती काश्मीर येथे पहलगाममध्ये हल्ला झाला होता, आपल्या अनेक आपल्या हिंदू लोकांना हिंदू आहे का हे विचारून त्यांच्यावर मारहाण झाले, त्यांच्यावर अत्याचार झाले. तो जो हल्ला झाला होता त्याच्यानंतर भारत देशाने प्रत्युत्तर म्हणून परवाच्या दिवशी रात्री 1:30 वाजता पाकिस्तानवरती त्यांच्या इथे 9 ठिकाणी हल्ले करून आपण प्रत्युत्तर दिलेलं आहे. त्या ऑपरेशन जे ऑपरेशन सिंदूर करण्यात आलं त्या ऑपरेशनमध्ये 2 महिलांनी प्रतिनिधित्व केले, म्हणजे तो पूर्ण जे ऑपरेशन रचलं गेलं हे महिलांच्या प्रतिनिधित्वाखाली केलेलं आहे. आणि जर आपल्या महिला एवढ्या स्ट्रॉंगपणे भारत देशाच्या सीमेवर लढत असतील तर आपलं एक छोटं मोठं कर्तव्य आहे की आपण आपला घर, आपला समाज आपण त्याच्यासाठी रक्षण करण्यासाठी सज्ज झालं पाहिजे. प्रत्येक वेळी आपण दुसऱ्यावर अवलंबून नाही राहू शकत. त्यामुळे ऑपरेशन सिंदूर जे सक्सेस झालेलं आहे त्या 2 महिलांमुळं, त्याच्यात एक मुस्लिम समाजाची महिला होती, एक हिंदू समाजाची महिला होती. असं नाही आहे की मुस्लिम आपले विरोधी आहेत, असं काहीही नाही आहे. त्या महिलेने हे दाखवून दिलेलं आहे. त्यासाठी आज आपण महाआरती ठेवलेली आहे त्या महिलांच्या सन्मानार्थ आणि त्यांना अशी देशाची सेवा करण्यासाठी उदंड आयुष्य लागू व त्यांना यश मिळो, कीर्ती मिळो याच्यासाठी आज आपण महिलांची महाआरती ठेवलेली आहे. त्यानिमित्त आपल्याला ॲडव्होकेट ते डॉक्टर मनालीताई मार्गदर्शन.
स्वप्नील जाधव, सी 24 तास, आंबेगाव.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना, हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.